नमस्कार. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि आपण आलो आहोत ठाण्यातील घंटाळी देवीच्या दर्शनाला.
ठाणेकरांची श्रद्धास्थान असलेल्या श्री घंटाळी देवी मंदिराला अडीचशे वर्षांपूर्वीपासूनचा प्राचीन इतिहास आहे, ज्याचा उल्लेख अठराशे ब्याऐंशीच्या ठाणे गॅजेटियरमध्ये देखील आढळतो. देवीची मूर्ती स्वयंभू असून ही देवी कोळी आणि पाठारे प्रभू समाजाची कुलदेवता मानली जाते. या मंदिरात श्री महिषासुरमर्दिनी, श्री दुर्गादेवी आणि श्री घंटाळी देवी अशा तीन देवींच्या मूर्ती आहेत. याच मंदिरात महादेवाचे पिंड आणि श्रीरामांचे देखील मंदिर आहे, जे एकोणीसशे दोन साली बांधले गेले आहे. हे मंदिर ठाण्यातील प्राचीन आणि जागृत देवस्थानांपैकी एक मानले जाते.
या हिंदू जागृती न्यास संस्थेचा कार्यकर्ता. अ, साधारणपणे हे आपलं घंटाळी मंदिर जे आहे ते आपलं अडीचशे वर्षापूर्वीचं आहे. हे मंदिर सुरुवातीला अ, कोठारे अ, होते, त्यानंतर झावबा जे आ- गिरगाव जे आहेत त्यांच्याकडे हे मंदिर होतं आणि साधारण चार वर्षापूर्वी आपण हिंदू जागृती न्यास या संस्थेने हे मंदिर पूर्णतः लोकवर्गणीतून आपण हे विकत घेतलेलं आहे. हा हिंदू जागृती न्यासाचा आपला गणेशोत्सव मंडळ होतं की जे ज्याला आज पस्तीस वर्ष झाली, त्या गणेशोत्सव मंडळाने अ, हे मंदिर घेणं आणि पुढे हिंदू संस्कृतीत जे आपण नित्य धर्म करतो किंवा आपले उत्सव साजरे करतो या मंदिरामार्फत आपण साजरे केले जातात. त्याच्यानंतर आता ही नवरात्रोत्सव चालू आहे, भाविकांची बरीच गर्दी आहे. अ, त्यानंतर आपला जे वर्षभर उपक्रम चालतात त्यामध्ये आपण प्रत्येक आलेला सण आणि उत्सव कसे साजरे करावेत, अ, हिंदू संस्कृतीमध्ये आपण कसे उत्सव साजरे केले पाहिजेत त्याची आपण एक दिनदर्शिका काढलेली आहे.